चर्चेची सुरुवात एका सध्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा उद्धव ठाकरेंचं वर्चस्व दिसणार की मग एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची युती हा ठाकरेंचा बालेकिल्ला जिंकणार? आपल्याकडे जे विश्लेषण आहे त्यात म्हटलंय की ही निवडणूक फक्त मुंबईच्या भविष्याबद्दल नाहीये, तर म्हणजे ठाकरे घराण्याच्या राजकीय अस्तित्वाचाही हा प्रश्न बनलाय.
बरोबर. अगदी बरोबर मांडलंय. मुंबई महापालिकेची निवडणूक तशी नेहमीच महत्वाची असते, पण हो, यावेळी तिचं महत्त्व खूप वाढलं आहे. याचं कारण अर्थातच शिवसेनेत पडलेली फूट. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोडं मागे जाऊन पाहिलं तर जवळपास 25 वर्ष, म्हणजे पाऊशतक म्हणता येईल, मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात होती.
25 वर्ष.
हो, हा खूप मोठा काळ आहे आणि या काळात मुंबईचं प्रशासन, मुंबईचं राजकारण यावर शिवसेनेचा एकछत्री अंमल होता असं म्हटलं तरी चालेल.
25 वर्ष म्हणजे खरंच एका पिढीने मुंबईवर शिवसेनेचीच सत्ता पाहिली म्हणायला हरकत नाही. पण आता शिवसेनेतच दोन गट पडलेत, त्यामुळे ही सगळी गणितं म्हणजे पूर्णपणे बदलून गेली आहेत, नाही का?
निश्चितच. ही फूट फक्त पक्षात नाहीये, तर ती थेट शिवसेनेच्या ओळखीवर परिणाम करतेय आणि मतदारांच्या निष्ठांवर सुद्धा. म्हणजे पूर्वी जिथे एकसंध शिवसेना होती, तिथे आता दोन दावेदार आहेत. एक उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा गट आणि दुसरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा. आता निवडणूक आयोगाने नाव आणि चिन्ह शिंदे गटाला दिलंय, पण लोकांच्या मनात खरी शिवसेना कोण हा प्रश्न आहेच.
तो प्रश्न अजून गेलेला नाहीये.
नाही. त्यामुळे पारंपरिक राजकीय आडाखे, मतदानाचे जे पॅटर्न्स होते, ते सगळं आता नव्याने तपासावं लागणार आहे.
म्हणजे आता नक्की परिस्थिती काय आहे? या विश्लेषणांमध्ये सत्ता, रणनीती आणि भावनिक पाठिंबा या तीन गोष्टींचा उल्लेख आहे. सध्या चित्र काय दिसतंय, म्हणजे कोणाकडे काय आहे?
चित्र थोडं विभागलेलं आहे आणि गुंतागुंतीचं पण आहे. एका बाजूला आहेत एकनाथ शिंदे, त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे राज्याची सत्ता आहे. त्यामुळे साहजिकच प्रशासकीय ताकद, सरकारी यंत्रणा त्यांच्या बाजूने आहे. त्यांच्यासोबत भाजप आहे आणि देवेंद्र फडणवीस आहेत, जे निवडणूक रणनीतीसाठी ओळखले जातात. तर सत्ता, रिसोर्सेस आणि राजकीय चातुर्य हे सगळं शिंदे फडणवीस युतीच्या बाजूने दिसतंय.
आणि मग दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे, त्यांच्याकडे काय आहे?
दुसऱ्या बाजूला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे सहानुभूतीची एक मोठी लाट आहे असं मानलं जाते. जी पद्धत होती, म्हणजे जसं महाविकास आघाडी सरकार कोसळलं, शिवसेनेत फूट पडली, त्यानंतर त्यांच्याबद्दल एक काय म्हणतात त्याला भावनिक ओलावा निर्माण झालाय असं अनेक राजकीय विश्लेषक या श्रोत्यांमध्ये सांगतात. आपल्याच माणसांनी पाठीत खंजीर खुपसला किंवा बाळासाहेबांची शिवसेना संपवण्याचा प्रयत्न होतोय, असल्या भावना लोकांमध्ये, विशेषतः जुन्या शिवसैनिकांमध्ये असू शकतात. त्यामुळे त्यांची मुख्य भिस्त ही भावनिक आवाहनावर आहे आणि अर्थातच ठाकरे नावावर.
पण ही सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित होईलच का? म्हणजे फक्त भावनिक मुद्द्यांवर निवडणूक जिंकता येते याबद्दल विश्लेषणात काय म्हटलंय?
हा कळीचा प्रश्न आहे अगदी.
सहानुभूती नक्कीच दिसतीये, पण ती मतपेटीपर्यंत पोचेल का आणि पोचली तरी किती प्रमाणात, हे सांगणं खरंच कठीण आहे. कारण बघा, निवडणुका फक्त भावनांवर नाही जिंकता येत. त्यासाठी संघटना लागते, प्रभावी प्रचार यंत्रणा लागते, संसाधने लागतात.
हो, ते तर आहेच.
आणि शिंदे गटाकडे ही यंत्रणा सध्या तरी जास्त मजबूत दिसतीये. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासमोर आवाहन फक्त भावनिक आवाहन करण्याचं नाहीये, तर त्या सहानुभूतीला एका संघटित राजकीय शक्तीत बदलण्याचं आहे. इथेच खरी कसोटी लागणार आहे असं वाटतंय.
ओके, हे मुद्दे महत्वाचे आहेत. चला तर मग या दोन्ही बाजूंच्या राजकीय समीकरणांचा आणि डावपेचांचा जरा अजून सविस्तर आढावा घेऊया. शिंदे गट आणि भाजप युतीची नेमकी रणनीती काय दिसते आहे? त्यांची मोर्चेबांधणी कशी चालू आहे?
शिंदे गट आणि भाजप युती म्हणजे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आणि एकत्रितपणे कामाला लागले आहेत, हे अगदी स्पष्ट दिसतंय. त्यांचा मुख्य भर दोन शब्दांवर दिसतोय, विकास आणि स्थैर्य.
विकास आणि स्थैर्य.
हो, ते मुंबईकरांसमोर एक चित्र उभं करतायत की गेल्या काही वर्षात जी राजकीय अस्थिरता होती, त्यामुळे शहराचा विकास कुठेतरी थांबला होता आणि आता केंद्रात, राज्यात आणि महापालिकेतही एकाच विचारांचं सरकार आलं तर मुंबईचा चेहरामोहरा बदलून टाकू.
याच संदर्भात एका ठिकाणी त्यांच्या दृष्टिकोनाला स्मार्ट सेल्समन दृष्टिकोन असं म्हटलंय. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे ही उपमा का वापरली असावी?
हो, ही एक इंटरेस्टिंग उपमा आहे आणि ती त्यांच्या कामाच्या पद्धतीवर बऱ्यापैकी प्रकाश टाकते. स्मार्ट सेल्समॅन दृष्टिकोन म्हणजे काय? तर विकासाचे मुद्दे घ्या, मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स घ्या, कोस्टल रोड पूर्ण करणं, मेट्रोचं जाळं वाढवणं, झोपडपट्टी पुनर्विकासाला गती देणं, या सगळ्याची आश्वासनं, शहराच्या आधुनिकीकरणाची स्वप्न, हे सगळं अत्यंत प्रभावीपणे एका आकर्षक पॅकेजमध्ये मतदारांसमोर ठेवायचं. जसा एखादा सेल्समॅन नाही का आपला प्रॉडक्ट विकताना त्याचे फायदे सांगतो, फीचर्स सांगतो, भविष्यात काय लाभ होतील हे सांगतो, तसाच हा विकासाचा अजेंडा मतदारांसमोर ठेवून त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे. यात कॉन्क्रीट कामांची यादी आहे, भविष्यातील योजनांचा आराखडा आहे आणि एक प्रोफेशनल कॉर्पोरेट स्टाईलचा दृष्टिकोन दिसतोय.
म्हणजे एक प्रकारे आम्ही बोलत नाही, काम करतो आणि ते डबल इंजिन सरकार वगैरे त्याचा फायदा मुंबईला मिळेल हा संदेश.
अगदी तसंच. ते मुंबईकरांना हे पटवून देऊ इच्छितात की त्यांच्या युतीमुळेच शहराचा विकास वेग घेईल, प्रशासकीय कामांमध्ये सुसूत्रता येईल, निर्णय लवकर होतील, केंद्र सरकारचा पाठिंबा आहे, राज्याची सत्ता आहे, आता महापालिकेतही आलो तर मुंबईसाठी खूप निधी आणता येईल, रखडलेले प्रकल्प मार्गी लावता येतील, हा युक्तिवाद ते सतत मांडताना दिसतायत.
बरं, या स्मार्ट सेल्समॅन दृष्टिकोनाच्या विरोधात मग उद्धव ठाकरे यांचा प्रतिसाद काय आहे? त्यांची रणनीती कशी वेगळी आहे?
उद्धव ठाकरेंची लढाई आणि रणनीती ही पूर्णपणे वेगळ्या पातळीवरची आहे. ती मुख्यत्वे भावनिक मुद्द्यांवर आणि शिवसेनेच्या अस्मितेवर केंद्रित आहे. त्यांच्या रणनीतीचा गाभा हा खरी शिवसेना आमचीच, आमच्याशी विश्वासघात झाला आणि बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा झाली हा दिसतोय.
पक्ष फुटल्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली, सत्ता गेली आणि त्यातून आपल्यावर आणि पर्यायाने मराठी माणसावर अन्याय झाला, यावर ते सतत भर देताना दिसतात.
इथे त्यांच्या रणनीतीसाठी भावनिक ब्रँड असा शब्द वापरला आहे. त्याचं काय विश्लेषण करता येईल?
हो, आणि तो मला वाटतं अगदी समर्पक शब्दप्रयोग आहे. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांची शिवसेना या टॅगलाईनवर आणि त्या वारशावर जोर देत आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या मूल्यांसाठी, ज्या मराठी माणसांच्या हक्कांसाठी, ज्या हिंदुत्वासाठी शिवसेना स्थापन केली, ती मूळ शिवसेना आणि तिचे विचार आमच्याचकडे आहेत, हा त्यांचा दावा आहे. निष्ठा, परंपरा, अस्मिता, मराठी बाणा, धगधगती मशाल हे त्यांच्या प्रचाराचे महत्त्वाचे शब्द आहेत. हा एक प्रकारचा भावनिक ब्रँड तयार करण्याचा प्रयत्न आहे, जो मतदारांना फक्त विकासाच्या आकड्यांनी नाही, तर त्यांच्या भावनांना साद घालतो, त्यांच्या शिवसेनेसोबतच्या जुन्या नात्याला आवाहन करतो.
आणि ते गद्दारी, खोके सरकार हे शब्दप्रयोग पण वापरतात.
हो, ते वापरून ते शिंदे गट आणि भाजपवर एक नैतिक हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहेत.
म्हणजे एका बाजूला विकासाचं, स्थैर्याचं आणि भविष्याचं आश्वासन देणारा स्मार्ट सेल्समन, तर दुसऱ्या बाजूला विश्वासघात, निष्ठा, परंपरा आणि अस्मितेची साथ घालणारा भावनिक ब्रँड. ही लढत खरंच मुंबईच्या मतदारांसाठी एका मोठ्या वैचारिक आणि भावनिक द्वंद्वाची ठरू शकते.
निश्चितच. दोन्ही बाजूंच्या रणनीती इतक्या वेगळ्या आहेत की त्यांची मतदारांवर काय आणि कशी छाप पडते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. मुंबईकर विकासाच्या ठोस आश्वासनाला जास्त महत्त्व देतात की पक्षावरील निष्ठा आणि भावनिक आवाहनाला प्रतिसाद देतात, यावर निवडणुकीचं बरंच गणित अवलंबून आहे. ही फक्त दोन पक्षांमधली लढत नाहीये, तर दोन वेगवेगळ्या विचारसरणी आणि प्रचार पद्धतींमधली लढत आहे.
यात मुंबईतील मतदारांचा कौल अर्थातच कळीचा ठरेल. विशेषतः मराठी मतदारांवर तर दोन्ही बाजूंचं लक्ष आहेच, ते उघड आहे. कारण शिवसेनेचा पारंपरिक मतदार हा मुंबईतला मराठी माणूस राहिला आहे. पण यावेळच्या निवडणुकीत मुस्लिम आणि इतर अमराठी मतदार काय भूमिका घेतील यावरही बरंच काही अवलंबून असेल, असं या विश्लेषणात वारंवार येतंय. याबद्दल काय वाटतं? फक्त मराठी मतांवर अवलंबून राहणं आता दोन्ही गटांना शक्य नाहीये का?
हा अत्यंत कळीचा आणि निर्णायक मुद्दा आहे. मराठी मतदारांची भूमिका पारंपरिकदृष्ट्या महत्त्वाची आहे आणि आजही आहे, कारण मुंबईच्या राजकारणात मराठी अस्मिता हा मुद्दा नेहमीच केंद्रस्थानी राहिला आहे.
हो.
दोन्ही शिवसेना गट याच मराठी मतांवर प्रामुख्याने दावा करतायत. शिंदे गट कदाचित बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा आणि मराठी माणसाच्या हिताचा वारसा आम्हीच पुढे नेतोय हे सांगण्याचा प्रयत्न करेल, किंवा मग मुंबईतील मराठी माणसाच्या काही जुन्या मागण्या, जसं घरांचा प्रश्न, यावर ते भर देतील.
आणि उद्धव ठाकरे गट?
उद्धव ठाकरे गट मराठी माणसावर अन्याय झाला, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, याच भावनिक मुद्द्यांवर मराठी मतदारांना साद घालेल.
पण मुंबईची लोकसंख्या बघितली तर ती खूप मिक्स आहे. फक्त मराठी मतांच्या जोरावर सत्ता मिळवणं आता कठीण झालंय का?
बरोबर. मुंबई हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे. इथे अमराठी भाषिक म्हणजे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, दक्षिण भारतीय यांची संख्या खूप मोठी आहे.
त्याचबरोबर मुस्लिम मतदारांची संख्याही लक्षणीय आहे आणि अनेक मतदारसंघांमध्ये ती निर्णायक ठरू शकते. आता बदललेल्या राजकीय परिस्थितीत शिवसेनेच्या फुटीनंतर या अमराठी आणि मुस्लिम मतदारांचा कल कोणाकडे झुकतो हे बघणं खूप महत्त्वाचं.